शहरातील सर्व भागामध्ये मोठ्या प्रमाणात हॉकर्स चारचाकी गाड्या लावल्या आहेत. हे विक्रेते आपला व्यवसाय करत आहे, मात्र शहरातील व्यापारी आपल्या प्रतिष्ठानासमोर व इतरत्र उभे राहण्यास बंदी घालतात. त्यामुळे हॉकर्स व मोठे व्यापारी यांच्यात वादाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे हॉकर्सला त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे हातगाडीवर व्यवसाय करणाऱ्या दुसरीकडे पर्यायी जागा देण्यात यावी, अन्यथा आगामी काळात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी शहर जिल्हा कार्याध्यक्ष अरबाज पठाण, शहर जिल्हा अध्यक्ष विनेश आडतिया, मंगेश भटकर, ॲडव्होकेट रवी खडसे, वर्षा भटकर, दिलबर शाह, अजमत खान, शाहिद खान, रफिक शेख, मोबिन शेख, समीर शाह, सलीम खान, युनुस खान, नियाज खान, मोहम्मद सादिक, परवेज खान, मुशीर खान, शेख मतीन, इम्रान खान, शेख समीर, शेख इमरान आदी उपस्थित होते. अर्चना रक्षे, Vidarbha news, Amravati.